पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 7 नोव्हेंबर 2023 रोजी झालेल्या गंगापूर तालुक्यातील वरखेड येथील ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेच्या ठरावामध्ये हेतू पुरस्कर आर्थिक देवाणघेवाण करून घरकुलाची यादी बदलून धनदांडग्यांचे नाव या यादीमध्ये समाविष्ट करून गरजू आणि गरीब तसेच बेघर कुटुंबियांना वंचित ठेवण्यात आल्याचा गंभीर आरोप करत घरकुलाचा लाभ देण्यात यावा या मागणीसाठी वरखेड ग्रामपंचायत कार्यालयासमोर प्रजासत्ताक दिनी उपोषणास बसणार असल्याचा इशारा कमल वाघ, किशोर सोमासे या लाभार्थ्यांनी गटविकास अधिकारी यांच्याकडे दिलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. पाहुयात.
गंगापूर तालुका वरखेड येथील रहिवासी असून कमलबाई श्रीधर वाघ हे माझं नाव आहे. माझा मोबाईल नंबर 7506654645 आहे. मला इतक्या दिवसापासून काही घरकुल भेटलेलं नाही आहे. मला कशाचाच लाभ भेटलेला नाही. त्याच्याकरता मी पंचायत समितीत येईल आहे. त्या कारणामुळं मला पंचायत समितीत काय माझं काम होईना. मला अमर उपोषणाला बसायचं आहे. ते अजून मी ठराव केलेला नाही. ही माझी नम्र विनंती आहे.
कधी कधी उपोषणाला बसणार तुम्ही?
आता याची तारीख किती पाहिजे? 26 जानेवारीला बसणार आहे.
तुम्हाला किती दिवसापासून घरकुल नाही मिळालं?
मला माझ्या नवऱ्याचं बी आयुष्य गेलं आणि माझ्या पोराचं बी गेलं, तरी मला काहीच लाभ भेटलेला नाही सरकारचा. त्याच्यामुळं मी लढाई करू राहिले आज.
किशोर धुंडराम सोमसे, राहणार वरखेड म्हसोबाचे, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी बऱ्याच बऱ्याच दिवसापासून सापराच्या घरात राहतो. मला ह्या लोकांनी घरापासून वंचित ठेवलेलं आहे. तरी एक कृपा करून एवढी मला सरकारने मागणी करावी.
राष्ट्रवादी दिव्यांग सेल गंगापूर तालुका अध्यक्ष. मी वरखेड येथील रहिवासी असून 7/11/2023ला ग्रामपंचायतने PM Modi OBC जनतेसाठी घरकुलासाठी ठराव घेतला होता. त्याच्यानंतर त्यांनी ग्रामपंचायतने मनमानी कारभार करून सदस्यपती आणि सरपंच यांनी मिळून हा ठराव परत बदलण्यात आला. ज्या पहिल्या 7/11/2023 रोजीच्या ठरावामध्ये नाव होते ते नाव यांनी ऑटोमॅटिक चेंज केले आणि यामध्ये आम्ही BDOकडे तक्रार केली असता BDO साहेब म्हणले की हा ठराव बदलण्यात येत नाही. मग हे ठराव बदलले कसे याचं आम्हाला उत्तर पाहिजे. तरी मेहरमान साहेबांनी अधिकाऱ्यांनी याची सखोल चौकशी करून या OBC लोकांना न्याय देण्याची कृपा करावी.